तर आज आपण बनवणार आहोत चिकन कढी. सर्वात पहिले चिकन छान धुवून घेतली. त्यानंतर त्याच्यात मॅग्नेट करण्यासाठी तिखट, मीठ आणि हळद मिक्स करून घेतली आणि छान चिकन मॅग्नेट करून घेतली. चिकन मॅग्नेट करताना कमीत कमी 20 ते 30 मिनिट मॅग्नेट करून ठेवायचे असते. चिकनला छान तिखट मीठ लागलं पाहिजे अशा प्रकारे चिकन छान मॅग्नेट करून घ्यायची. मॅग्नेट होत असताना चिकन दुसरीकडे मसाला तयार करून घ्यायचा. सर्वात प्रथम कांदे, त्याच्यामध्ये लसूण, खसखस, तेजपत्ता आणि खडे मसाले घालून छान फ्राय होऊ द्यायचं. जोपर्यंत ते लालसर काळे होत नाही तोपर्यंत त्यांना छान ढवळत राहायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. सगळे मसाले हे आवश्यकतेनुसार घ्या. माझं 2 पर्सनचं आहे त्यामुळे मी थोडं कमी घेतलं आहे, तसं पर्सननुसार तुम्ही वाढवू शकता. नंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं, नंतर खडे मसाले घातले. तेल झाल्यानंतर छान तेल झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते बनवलेली मसाल्याची पेस्ट घातली. मसाल्याची पेस्ट छान शिजू द्यायची, जोपर्यंत तिला तेल सुटत नाही तोपर्यंत छान ढवळत राहायचं. ढवळून झालं की तेल सुटेपर्यंत छान ढवळून घेतलं. कमीत कमी 2 ते 3 मिनिट छान ढवळून घ्यावं लागतं. त्यानंतर बघा किती छान तेल सुटलेलं आहे. जसं तेल सुटलं त्यामध्ये तिखट, मीठ, हळद. लक्षात ठेवा, आपण मॅग्नेट करताना तिखट, मीठ, हळद ऑलरेडी घातली आहे, त्यामुळे इथे घालताना थोडं कमी घालायचं, जेणेकरून भाजी तिखट किंवा जास्त खारट पण होणार नाही. तिखट, मीठ, हळद घालून झाली की त्याला छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की छान ढवळून घ्यायचं. जोपर्यंत ढवळायचं तोपर्यंत ग्रेव्हीला छान तेल सुटत नाही. ग्रेव्हीला छान तेल सुटलं की बघायचं, तेल सुटलं, बघा कसं छान तेल सुटलं आहे. तेल सुटलं की त्यामध्ये मग चिकन ॲड करायची. चिकन ॲड केल्यानंतर त्याला छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं. एकदा मिक्स झालं की 5 ते 6 मिनिट छान ढवळून घ्यायचं. चिकन ढवळून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिट पुन्हा त्याला छान झाकून घ्यायचं, झाकण लावून घ्यायचं. झाकल्यानंतर छान असं तेल सुटतं. तेल सुटल्यानंतर बघायचं तेल सुटलं की नाही. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती पाणी घालायचं.
बघा कसं तेल छान सुटलेलं आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं. ढवळून घेतलं, मिक्स करून घेतली. त्यानंतर झाकण ठेवायचं. झाकणावरती पाणी ओतायचं. झाकणावरती पाणी ओतल्यानंतर गरम पाणी टाकायचं. जसं गरम पाणी टाकलं की त्यानंतर बघा कसं कमीत कमी 15 ते 20 मिनिट चांगलं शिजू द्यायचं. शिजून झाल्यानंतर आपली चिकन रेडी आहे.
रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
गावरान पद्धतीने बनवलेली छान मस्त अशी रेडी आहे.
Thank you.
त्याच्यावरती सोडायचं कोथिंबीर.